मित्रांनो नमस्कार, मी श्रीधर ढगे OTT news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्याला माहितीच आहे की खामगाव नगरपालिकेची निवडणूक आता होऊ घातली आहे. दोन डिसेंबर रोजी मतदान आणि तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होऊन खामगावचा नगराध्यक्ष कोण, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार हे सर्व चित्र स्पष्ट होणार आहे. तर आपण खामगावच्या राजकारणावर आज चर्चा करणार आहोत. खामगावमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती अशी सरळ लढत जरी असली तरी मध्यंतरी अनेक राजकीय समीकरणं बदलली आहेत. त्यामुळे आता कोणता पक्ष कोणत्या पक्षासोबत राहतो आणि वेगवेगळे लढतात की एकत्रित निवडणुकांना समोर जातात हे सर्व चित्र स्पष्ट लवकरच होईल. आपल्याला माहितच आहे की काँग्रेसने आपला उमेदवार जाहीर केलेला आहे नगराध्यक्ष पदाचा. माजी नगरसेवक, ज्येष्ठ समाजसेवक, खामगाव प्रेस क्लबचे अध्यक्ष किशोर भोसले यांच्या सुविद्य पत्नी ह्या काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. दुसरीकडे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यामध्ये युती होते का आणि युती जर झाली नाही तर भारतीय जनता पार्टीकडून कोण उमेदवार दिला जातो आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून कोण उमेदवार राहतो यावरून लढतीचे चित्र ठरणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र निर्माण सेना असो, भारिप बहुजन महासंघ असो, हे पक्ष सुद्धा कोणासोबत जातात की स्वतंत्र उमेदवार उमेदवारी दाखल करतात आणि त्यांची ताकद निवडणुकीत कशी दिसते हे सर्व निवडणुकीच्या निकालांवर परिणामकारक ठरणार आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीच्या दरम्यानच आपल्याला आपल्याला माहितच आहे की एक धक्कादायक राजकीय प्रसंग खामगावात घडला. खामगाव बाजार समितीचे सभापती सुभाष पेशोळे यांच्यावर काही संचालकांनी अविश्वास ठराव आणला आणि चौदा नोव्हेंबरला हा विश हा अविश्वास ठराव जवळपास पारित होईल असे निश्चित आहे. हा अविश्वास आण आणण्यामागे मोठी भूमिका जी आहे ती ज्ञानेश्वर दादा पाटील, काँग्रेसचे नेते आणि खामगाव मतदारसंघ विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक यांची आहे आणि कुठेतरी कामगार मंत्री आकाश दादा फुंडकर यांची सुद्धा याला मुकसंमती आहे असं मानलं तर ते चुकीचं ठरणार नाही, कारण भाजपचे काही संचालक या सोबत आहेत. आणि यावर प्रतिक्रिया देताना ज्ञानेश्वर दादा पाटील यांनी उर्फ नानांनी सांगितलं माध्यमांना की सहकारात पक्ष नसतो आणि राजकीय जोडे बाहेर ठेवून आम्ही चांगले प्रशासन देण्यासाठी नवीन सभापती नेमणार आहोत. तर नानांची ही चाल राणांवर भारी पडली का हे सुद्धा या निमित्तानं चर्चेला जात आहे.
कदाचित नाना यावेळेस सानंदांना मात देण्यास यशस्वी ठरले आहेत आणि खामगाव बाजार समितीमध्ये सत्तापालट होईल. राष्ट्रवादी अजित पवार गटाचा सभापती बदलून भाजप, काँग्रेस आणि यांचे जे संचालक आहेत यांच्या सहमतीने जो कोणी चेहरा पुढे येईल तो सभापती होईल. पण यानंतर खरा सामना नाना आणि राणांचा हा नगरपालिकेच्या निवडणुकीत आहे आणि त्यावेळेस सुद्धा नाना राणा नाना राणावर भारी पडतील का हे पाहावं लागणार आहे. कारण काँग्रेसने उमेदवारीसाठी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भोसलेताई यांना जरी जाहीर केलं असलं तरी काँग्रेस ची ही नानांच्या किंवा स्थानिक जे नवीन पदाधिकारी आहेत यांच्या नेतृत्वात ही पहिली मोठी निवडणूक आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी लांबलचक रांग आहे आणि भक्कम सक्षम असे उमेदवार भारतीय जनता पार्टीकडे आहेत. मात्र जर राष्ट्रवादी अजित पवार गट भाजपसोबत आला नाही, कारण राज्यात त्यांची युती आहे, मात्र इथं त्यांचं द्वंद्व आहे, त्यामुळे ती शक्यता नाही आहे. तर सानंदा वेगळे लढले, फुंडकर वेगळे लढले आणि काँग्रेस जर वेगळी लढली तर तिरंगी लढत खामगाव मतदारसंघात होईल यात शंका नाही. आणि या तिरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारतो हे मात्र आपल्याला तीन डिसेंबर तीन डिसेंबरलाच कळणार आहे. एकंदरीत पाहता अजून एकच पक्षाने आपला उमेदवार जाहीर जरी केला नसला तरी जवळपास निश्चित केलेला आहे. मात्र जे काही दोन पक्ष आहेत, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप, यांचा उमेदवार कोण राहतो यावरूनच नगराध्यक्ष पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडेल हे समजणार आहे. काँग्रेसने जो उमेदवार दिला आहे स्मिताताई किशोरआप्पा भोसले यांना समाजकारण, राजकारण अशी मोठी पार्श्वभूमी आहे. किशोरआप्पा तळागाळातील कार्यकर्ता आहेत, त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची मोठी फौज आहे आणि त्यांना त्यांना मानणारा मोठा वर्ग हा खामगाव शहरात आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला उमेदवार देताना किंवा काँग्रेसला उमेदवार देताना भोसले यांच्या तोडीचा उमेदवार द्यावा लागणार आहे एवढे मात्र नक्की. दुसरीकडे आता सानंदांना जो बाजार समितीमध्ये अविश्वास आणून एक प्रकारे डिवचण्याचा जो प्रयत्न झाला आहे त्यामुळे सानंदा नक्कीच नगरपालिका निवडणुकीत मोठी ताकद लावतील. ज्ञानेश्वर दादा पाटील यांनी सानंदा यांच्यासोबत विधानसभेची निवडणूक लढली होती आणि अल्पमतांनी त्यांना पराभव पत्करावा लागला होता. त्यावेळेस सानंदा यांनी त्यांना फारसं सहकार्य केलं नाही अशी सल त्यांच्या मनात होती. तरी सुद्धा त्यांनी मागील निवडणुकीत सानंदा यांचा प्रचार केला. मात्र मनात त्यांची जी सल आहे ती कदाचित कायम असेल म्हणून त्यांनी आता बाजार समितीच्या अविश्वास ठरावाच्या निमित्ताने राणा यांना जोरदार धक्का दिला आहे आणि सध्या तरी नाना राणावर भारी पडले आहेत. नगरपालिकेच्या निवडणुकीत राणा नानांवर भारी पडतात का हे आपण सुद्धा यापुढे तुम्हाला चित्र कसं राहतं हे सांगतच राहू. आणि या दोघांच्या भांडणात आपले आकाशदादा फुंडकर हे बाजी मारतात का आणि त्यांच्या भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आपल्या खामगाव नगरपालिकेवर विराजमान होतो का, या सर्वच विषयांवर चांगली उत्सुकता आहे. सध्या आपल्याकडे फारसे अपडेट्स नाहीत, त्यामुळे आपला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. उद्या एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन मी उद्या परत तुमच्या समोर येईल. तुमच्या काही कल्पना असतील, सूचना असतील किंवा अपेक्षा असतील तर या युट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा O T T news. धन्यवाद.